प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिलेले वचन तो पाळणार नाही काय? दिलेला शब्द तो पुरा करणार नाही काय? गणना 23 अध्याय 19 वचन. आपला विश्वास मजबूत करण्याचा एक मार्ग म्हणजे खंडणी बलिदानावर मनन करणे, कारण खंडणी बलिदानामुळेच आपल्याला याची खात्री मिळते की परमेश्वर त्याची सगळी अभिवचने नक्की पूर्ण करेल. खंडणी बलिदानाची गरज का पडली आणि त्यासाठी देवाला किती मोठी किंमत चुकवावी लागली, या गोष्टींवर आपण सखोल विचार करतो तेव्हा नवीन जगात कायमचे जीवन देण्याचे जे अभिवचन देवाने आपल्याला दिले आहे त्यावरचा आपला विश्वास आणखी वाढतो. आपण असे का म्हणू शकतो? विचार करा. परमेश्वराने खंडणी बलिदान देण्यासाठी आपल्या एकुलत्या एका मुलाला, आपल्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला स्वर्गातून पृथ्वीवर परिपूर्ण मानव म्हणून पाठवले. आणि मग पृथ्वीवर असताना येशूला वेगवेगळ्या कठीण परीक्षांचा सामना करावा लागला आणि शेवटी त्याचा छळ करण्यात आला आणि त्याला वेदनादायक मृत्यू सहन करावा लागला. खरेच खंडणी बलिदान देण्यासाठी परमेश्वराला खूप मोठी किंमत चुकवावी लागली. आपल्याला फक्त काही वर्षांसाठी एक चांगले जीवन जगता यावे म्हणून आपल्या प्रेमळ देवाने त्याच्या एकुलत्या एका मुलाच्या इतका छळ आणि वेदनादायक मृत्यू होऊ दिला असता का? नक्कीच नाही. योहान 3 अध्याय 16 वचन, 1 पेत्र 1 अध्याय 18 आणि 19 वचन. पण ज्या अर्थी त्याने आपल्यासाठी इतकी मोठी किंमत दिली, त्या अर्थी नवीन जगात कायमचे जीवन देण्याचे जे अभिवचन त्याने दिले आहे ते तो नक्की पूर्ण करेल. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो.